नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपण बघतोय जगभरामध्ये स्पोर्ट डे मोठ्या उत्साहात जो आहे तो साजरा केला जातो आहे. बदलापूर शहरामध्ये सुद्धा BGPA यांच्या माध्यमातून हा स्पोर्ट डे विविध स्पोर्टच्या माध्यमातून जो आहे साजरा होत असताना आपल्याला बघायला मिळते. या स्पोर्ट्समध्ये जे आहेत अनेक बदलापूर शहरातील जे काही डॉक्टर्स आहेत त्यांचा आज सहभाग आहे, त्याचबरोबर वुमनचा सुद्धा सहभाग आहे आणि लहान मुलांचा सुद्धा सहभाग जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. अर्थात कसा प्रतिसाद मिळतो आहे, उत्स्फूर्ती कशी आहे, सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत असणार आहेत या BGPA चे प्रेसिडेंट आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण जे आता सध्या संवाद साधणार आहोत. मयुरेश कांबळे सर आहेत, डॉक्टर मयुरेश कांबळे, त्यांच्याशी बोलूया. अ, नमस्कार डॉक्टर, काय बोलाल? खूप सुंदर खरं तर आपण जे कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे, स्पोर्ट डे साजरा होतोय आज, काय माहिती द्याल?
आमच्या बदलापूर जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन म्हणजे बीजीपीएच्या अंडर आम्ही दरवर्षीच अ, फेब्रुवारीमध्ये स्पोर्ट्स डे करत असतो. स्पोर्ट्स डे हा आमचा याचं स्वरूप असं असतं की आमचे बदलापुरातले जे पण सगळे डॉक्टर आहेत त्यांच्या जवळजवळ दहा टीम पडतात. दहा टीम प्रीमियर लीग प्रमाणे आम्ही त्यांचे हॉस्पिटल जे आहेत त्यांचे ओनर असतात आणि त्याच्याप्रमाणे प्रीमियर लीग प्रमाणे हॉस्पिटलच्या टीम बनतात आणि त्याचे ऑक्शन वगैरे मिनी ऑक्शन ठेवून आम्ही अशा टीम बनवतो आणि आपापसातच आमच्या अशा दहा टीम आणि लेडीजच्या दोन टीम असे असे सामने होत असतात दरवर्षी. यात जवळजवळ आज दोनशे दोनशे सदस्य आज भाग घेतलेला आहे, दोनशे सदस्यांनी.
दोनशे सदस्य आहेत. काय वाटतं भविष्यामध्ये ही टीम अजून वाढत जाईल?
हो हो आम्ही सुरुवातीला जेव्हा आमचे सिनियर होते डॉक्टर अहिरे सर पहिले प्रेसिडेंट होते, एकदम सुरुवातीला दहा वर्षापूर्वी तर आमची अ, दोनच टीम बनायच्या, बदलापूर ईस्ट वर्सेस बदलापूर वेस्ट अशी चालायची. मग हळूहळू जशी लोकसंख्या वाढली, डॉक्टर वाढले, तसं तसं चार टीम, सहा टीम आणि आता हा बारा टीम वर येऊन प- पोहोचलेला आहे आमचा.
सध्या आपण बघतोय इंडियामध्ये सुद्धा ज्या वुमन्स आहेत आपल्या, त्यांनी वर्ल्ड कप आणला आणि त्यानंतर आता तुम्ही सुद्धा वुमन्सला जो आहे प्रोत्साहन देताना आम्हाला बघायला मिळत आहे, काय बोलाल?
हो, नक्कीच. वुमन्सची मॅच पण खूप हाय व्होल्टेज असते, खूप ड्रॅमॅटिक असते, खूप मजा येते त्यांच्या मॅचला. आणि एकशे एक प्लेअर आहेत वुमन्स मध्ये पण, सगळ्या डॉक्टर आहेत, त्यात डेंटल पण आहेत आणि आमचे जनरल प्रॅक्टिशनर, कन्सल्टंट सगळे सहभागी होतात.
खूप छान, धन्यवाद. अर्थात आपण ज्या पद्धतीने टीव्ही मध्ये मॅच ज्या आहेत त्या एन्जॉय करत असतो तशाच पद्धतीचं आपल्याला इथे बघायला मिळतं. आपण जर सेटअप सर्व बघत असाल तर कॉमेंट्री पासून तर फुल सेटअप जो आहे तसाच आहे. आणि तुम्ही सुद्धा जर डॉक्टर असाल, तुम्ही माहित नसेल तुम्हाला कुठे सुरू आहे तर तुम्ही पण कॉन्टॅक्ट करू शकता. अ, सर, काय माहिती द्याल, काय बोलाल आज?
आपला जो आजचा अ, जो स्पोर्ट डे आहे हा आम्ही गेल्या दहा वर्ष आयोजित करतोय आणि बदलापुरातले डॉक्टर सगळे बिझी शेड्यूल असतं त्यांना, अं, खरं तर अ, त्यांचा फिटनेस चांगला राहावा हा एक आमचा उद्देश आहे आणि सगळे डॉक्टर कुटुंबीय एकत्र यावे हा याच्या मागचा आमचा हेतू आहे. सगळे कुटुंबीय एकत्र येतात, डॉक्टर त्यांच्या कुटुंबीय हे सगळे एकत्र येऊन त्यांचे मुलं त्यांच्या स्पर्धा आम्ही घेत असतो आणि आता आपल्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या ज- दहा टीम मेलच्या आणि दोन टीम फिमेलच्या अ, पडतात आणि पूर्ण दिवसभर अतिशय खेळीमेळीने अ, इथे सामने होतात. तेवढीच टशन पण असते जिंकण्यासाठी. अ, सुंदर अशा मोमेंटो देऊन आम्ही सगळ्यांचा अ, सत्कार करत असतो आणि ह्या मेमरीज आम्ही वर्षभर जवळ बा- अ, घेऊन अ, आमचं काम पुढे चा- चालवत असतो.
अं, माजी प्रेसिडेंट होते आपल्यासोबत आता नंदकिशोर आहिरे सर, त्यांच्या चर्चा साधली आपण. सर, फक्त क्रिकेट आहे की अजून बाकी पण काही आहे?
हा, अ, जे प्रीमियर लीगच्या मॅचेस आहेत त्या क्रिकेटच्या आहेत, जेंट्सची आणि लेडीजची. परत त्या त्याचबरोबर लहान मुलांचे सगळे ट्रॅक इव्हेंट सुद्धा होतात. आणि अ, स- सध्या काय झालंय, पहिले तिथे कार्मेलला इंडोरचं हे होतं, ते कोलॅप्स झाल्यापासून, नाहीतर आमच्या अगोदर कॅरम, बॅडमिंटन, टेबल टेनिस हे पण सगळे गेम व्हायचे, ते पण होतात दरवर्षी. आता आशा आहे आम्हाला आता नवीन बदलापूरमध्ये असं एखादा इंडोरचं पाहिजे, खरंच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही उत्सुक आहोत.
धन्यवाद. आपण आता त्या ठिकाणी जाणार आहोत, ट्रॉफीज वगैरे बघणार आहोत. त्याचबरोबर वुमन्स टीम जी आहे ती सध्या आता आपल्याला क्रिकेट खेळताना बघायला मिळते आहे, तेही आपण एन्जॉय करणार आहोत. आणि खूप सुंदर खरं तर हा स्पोर्ट डे जो आहे आपल्याला साजरा होत असताना BGPA यांच्या माध्यमातून बघायला मिळतो आहे. ट्रॉफीज वगैरे सुद्धा आहेत, म्हणजे सर्वच डॉक्टर आज तुम्हाला अ, याच ग्राउंडवरती बघायला मिळणार आहे. ते सुद्धा फॅमिली सोबत एन्जॉय करत असताना, क्रिकेट जो आहे हा खेळ एन्जॉय करत असताना. हे बघा, मोठ्या मोठ्या ट्रॉफीज आहे. ट्रॉफीज बद्दल काय माहिती द्याल?
ट्रॉफीज तुम्ही बघतच आहात. आम्ही अ, दरवेळेस असाच अरेंजमेंट असते. डॉक्टर म्हटला की तो त्या कम्फर्टमध्ये किंवा त्या कन्झर्वेटिव्ह लाईफमधनं बाहेर निघायला एक दिवस आम्ही दिलेला आहे की ज्यामध्ये एक डॉक्टर आणि त्याचा स्पोर्ट्स त्याला आणि त्यांच्या हेल्थला एक थोडं प्रमोट करण्यासाठीचा हा आमचा एक प्र- छोटासा प्रयत्न आहे, ज्यामध्ये दरवर्षीप्रमाणे आम्ही असाच स्पोर्ट डे ऑर्गनाईज करत असतो. आणि तुम्ही बघतच असाल, man of the match, man of the series, best batsman, त्यानंतर winners from ladies also to gents also. आणि त्याचबरोबर जे मुलं आहेत, लहान मुलांसाठी ही बच्चू कंपनी तुम्ही बघतच आहात. ही आमची बच्चू कंपनी, यांचा जो एन्थुझियाझम असतो हा या पूर्ण इव्हेंटचा जो आहे शो टॉपर आहे की यांच्यासाठी हा सगळं काही गोष्ट जी गोष्ट आहे ही मॅनेज करायला जो आनंद येतो तो द्विगुणित असतो, त्याला काही शब्द कमी पडतात.
धन्यवाद. डॉक्टर परेश जोईसर सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. डॉक्टर, काय बोलाल आज, कशी माहिती द्याल?
ओव्हरऑल जे ऍक्च्युली जे आपले डॉक्टर्स आहेत त्यांचं एन्थुसियाझम खूपच चांगलं आहे आणि दरवर्षी आपण हा स्पोर्ट्स डे फेब्रुवारीच्या महिन्यात आपण अ, साजरा करतो. त्याच्यामध्ये अ, डॉक्टरांबरोबर त्यांची जी फॅमिलीज आहेत, मुलं सगळेच इन्व्हॉल्व्ह करतो, जेणेकरून एक दिवस असा असतो की सगळे एकत्र भेटतात आणि एक अ, सुखरूप अ, त्या गोष्टीला आपण एन्जॉय करतो.
आज मग डॉक्टर काय सगळ्यांना सुट्टी आहे की सर्व याच ठिकाणी परत एमर्जन्सी आल्यावर जाणार आहे?
अ, सगळ्यांनी ऍक्च्युली एमर्जन्सीची सोय करून ठेवलेली आहे. ज्या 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 कुठे एमर्जन्सी लागली तर तसं हॉस्पिटल्समध्ये अरेंजमेंट करून ठेवलेलं आहे आणि अ, बाकीच्या जे एन्जॉयमेंटचा पार्ट आहे तो सगळे एकत्र येऊन एन्जॉय करतोय.
जेवढे आठवतील तेवढे हॉस्पिटलची नावं प्लीज सांगा ना दर्शकांना, कुठले कुठले हॉस्पिटलचे डॉक्टर्स आहेत आज?
अ, सध्या वैष्णवी हॉस्पिटल आहे, ऐरावत हॉस्पिटल आहे, संजीवनी हॉस्पिटल आहे, राठोड महाजन हॉस्पिटल आहे, त्या- त्यानंतर बालाजी हॉस्पिटल आहे, अ, आपल्या शरण फार्म्स हॉस्पिटल आहे, अ, आशीर्वाद हॉस्पिटल आहे. अ, सगळेच ऑलमोस्ट कव्हर झालेले आहेत.
धन्यवाद. म्हणजे ऑलमोस्ट सर्वच हॉस्पिटलचे डॉक्टर्स आहेत आज तुम्हाला याच ठिकाणी टुर्नामेंट जी आहे ती समजा जी सुरू आहे, स्पोर्ट डे जो सुरू आहे त्याच्यामध्ये एन्जॉय करताना बघायला मिळत आहेत. तर खूप सुंदर. आणि त्याचबरोबर हेल्थ केअर पॅथॉलॉजी वगैरे जे आहे त्यांच्या माध्यमातून सुद्धा इथे अ, विविध असे उपक्रम जे आहेत ते सध्या आज राबवण्यात आलेले आहेत. हो, आपण बघतोय की वुमन्स मॅच जी आहे ती सध्या आता सुरू असलेली बघायला मिळते आहे. सर्वच डॉक्टर जे येत आहे, हे जे बालाजी हॉस्पिटलचे डॉक्टर्स असू द्या, आपले अ, सूर्या हॉस्पिटलचे डॉक्टर्स असू द्या, डॉक्टर महाजन अ, असू द्या, महाजन हॉ- ते सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. वा, हे जिंकलेले आहेत वाटतं सध्या आता. ओके, बॅटिंग झाली.
तुम्हाला इथून तिकडे जाऊन ते पोटॅटो परत पिक करून इकडे यायचंय सगळ्यांना. हा.
ओके ओके म्हणजे
हा. एका वेळेस एकच पोटॅटो आणायचा.
या खरंच वर्ल्ड कप जिंकल्याची फिलिंग वाटते.
एकच. चला, रेडी व्हा.
नेमकं अ, काय एवढा उत्साह काय काय झालं?
चला, रेडी.
आमची मॅच वर्षातून एकदा होते आणि आम्ही सगळे खूप एन्जॉय करतो, फ्रेंडली खेळतो, मजा येते.
ते ते हात करतील तिकडून तुम्हाला.
डॉक्टर आहात, फॅमिलीतून आहात?
त्यात तोच पोटॅटो उचलायचा बेटा.
सगळे डॉक्टर्स आहेत आमचे. सगळे डॉक्टर आणि डॉक्टरांची फॅमिलीज, सगळे डॉक्टर.
बॅटिंग चांगली केली सगळ्यांनी?
हो, मस्त.
रेडी.
दोघींनीच केली.
खूप एन्जॉय केलाय, असं आम्ही नेहमी एन्जॉय करत राहणार. यो दरवर्षी ये! कसं वाटतंय आज?
एकदम मस्त वाटतंय. आम्ही सगळे डॉक्टर्स आहेत, आमची मुलं आहेत, आमची ड्युटी असते, तरी पण आम्ही सगळं ऍडजस्ट करून थोडा वेळ हाफ अन आवर काढून एव्हरी मंथ आम्ही स्पोर्ट्सच्या आधी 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 स्पोर्ट्सच्या आधी.
आधी.